घटक अकरावा. वर्तुळ. या आकृतीतील वर्तुळाचे घटक कोणते? वर्तुळाचा केंद्रबिंदू, त्रिज्या, जीवा आणि व्यास हे वर्तुळाचे घटक आहेत.
ओ हा वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे. रेघ ओ बी ही वर्तुळाची त्रिज्या आहे.
रेघ सी डी ही वर्तुळाची जीवा आहे. रेघ ई डी हा वर्तुळाचा व्यास आहे. वर्तुळाचा केंद्रबिंदू आणि वर्तुळावरील बिंदू यांना जोडणाऱ्या रेषाखंडाला वर्तुळाची त्रिज्या म्हणतात. वर्तुळावरील कोणत्याही दोन बिंदूंना जोडणाऱ्या रेषाखंडाला वर्तुळाची जीवा म्हणतात. वर्तुळाच्या केंद्रातून जाणाऱ्या जीवेला वर्तुळाचा व्यास म्हणतात. कोणत्याही वर्तुळाच्या परिघाचे त्याच्या व्यासाशी असणारे गुणोत्तर तिपटीपेक्षा किंचित जास्त असून जवळपास स्थिर असते. ही स्थिर संख्या पाय या ग्रीक वर्णाक्षराने दर्शवली जाते. ही संख्या परिमेय संख्या नाही हे थोर गणितज्ज्ञांनी परिश्रमाने सिद्ध केले आहे. व्यवहारामध्ये पायची किंमत बावीस छेद सात किंवा तीन दशांश चिन्ह एक चार अशी घेतली जाते. उदाहरणात पायची किंमत दिली नसेल तर ती बावीस छेद सात असे गृहीत धरतात. व्यास डी व परिघ सी असल्यास.
परिघ भागिले व्यास बरोबर पाय, म्हणून परिघ सी बरोबर पाय डी.
त्रिज्या आर व परिघ सी असल्यास परिघ बरोबर दोन पाय आर.
वरील सूत्रांवर आधारित शाब्दिक उदाहरणे पाहूया. एका वर्तुळाची त्रिज्या चौदा सेमी आहे तर तिचा परिघ किती? या ठिकाणी वर्तुळाची त्रिज्या दिली आहे व वर्तुळाचा परिघ काढायचा आहे, तर त्यासाठी कोणते सूत्र वापरू शकतो? ते सूत्र म्हणजे परिघ बरोबर दोन पाय आर. आता आपण सूत्रामध्ये किमती ठेवून उदाहरण सोडवूया. उदाहरणात पायची किंमत दिली नाही. या ठिकाणी पायची किंमत बावीस छेद सात वापरूया. तसेच आर त्रिज्या चौदा सेमी आहे म्हणून दोन गुणिले बावीस छेद सात गुणिले चौदा. छेद सातने चौदाला भागले असता भागाकार दोन मिळतो, म्हणून दोन गुणिले बावीस गुणिले दोन बरोबर अठ्ठ्याऐंशी सेमी. चौदा सेमी त्रिज्या असलेल्या वर्तुळाचा परिघ अठ्ठ्याऐंशी सेमी आहे. एका वर्तुळाचा व्यास पस्तीस सेमी आहे तर त्याचा परिघ किती?
या ठिकाणी वर्तुळाचा व्यास दिला आहे आणि परीघ काढायचा आहे. व्यास दिला असता परीघ काढण्यासाठी कोणते सूत्र वापरायचे आहे? या ठिकाणी परीघ कंसात सी बरोबर पाय डी हे सूत्र आपण वापरूया. आता आपण सूत्रामध्ये किंमत ठेवून उदाहरण सोडवूया. उदाहरणामध्ये पायची किंमत दिली नाही म्हणून पायची किंमत बावीस छेद सात घेऊया. आता आपण सूत्रामध्ये किंमत ठेवूया. पायची किंमत दिली नाही म्हणून बावीस छेद सात डी म्हणजेच व्यास. व्यास पस्तीस सेमी आहे म्हणून बावीस छेद सात गुणिले पस्तीस. या ठिकाणी पस्तीसला सातने भागले असता भागाकार पाच येतो म्हणून बावीस गुणिले पाच. बावीस आणि पाच यांचा गुणाकार एकशे दहा येतो म्हणून त्या वर्तुळाचा परीघ एकशे दहा सेमी आहे. प्रश्न, एका वर्तुळाचा परीघ चव्वेचाळीस सेमी आहे, त्या वर्तुळाची त्रिज्या किती असेल? या ठिकाणी वर्तुळाचा परीघ दिला आहे व वर्तुळाची त्रिज्या काढायची आहे. आता आपण सूत्राचा वापर करून हे उदाहरण सोडवूया. त्यासाठी कोणते सूत्र वापरावे लागेल? त्रिज्या काढायची आहे म्हणून आपण सी बरोबर दोन पाय आर हे सूत्र वापरूया. परीघ सी चव्वेचाळीस सेमी दिला आहे म्हणून चव्वेचाळीस बरोबर दोन गुणिले बावीस छेद सात गुणिले आर. या ठिकाणी आर म्हणजेच त्रिज्येची किंमत काढायची आहे. यासाठी बरोबर चिन्हाच्या उजवीकडील सर्व किमती डाव्या बाजूला घेऊन विरुद्ध क्रिया करूया. म्हणून चव्वेचाळीस गुणिले सात छेद बावीस गुणिले दोन बरोबर आर. या ठिकाणी चव्वेचाळीसला बावीस व दोनने भागले असता भागाकार एक येतो म्हणून एक गुणिले सात बरोबर आर म्हणून आर बरोबर सात सेमी. त्या वर्तुळाची त्रिज्या सात सेमी आहे.